गजानन राठोडेन बाळा ह्यो करन आपण वोन आशीर्वाद दे सारू आपण से भजन करी, कवी गायक आता आये, भगवानेर नामेर नामस्मरण कीदे आणि से वेताणी विनंती कीदे भगवानेन की ये बाळेन अतिशय यश मळ, ओन अतिशय दीर्घ आयुष्य मळ, असे आपण ओन अतिशय आशीर्वाद दिने। आता गजाननेन, ओर दादीन, ओ बाळार याडीन, ये सेरो म अभिनंदन करू छु। आणि आभाल आज जे काही महाराष्ट्र माई जे काही परिस्थिती छ, अतिशय महत्वेर संधी आज आपणे गोरमाटी समाजेन चालन आई छ। कारण आपणे कन जनशक्ती छेनी आणि धनशक्ती छेनी, परंतु बेकायदेशीररित्या सरळ सरळ छ लढताणी धनेर जोरे प आणि जनतारे जनेर जन आणि धन ये दोई ताकतेर ऊपर सरकारेन मजबूर करन मराठा कुणबी आणि कुणबी मराठा येर सारू हैदराबाद गॅजेटियर लागू करेरो महाराष्ट्र शासन शासन निर्णय काढो आणि ओरमाई आयतो पायतो आपणे गोरमाटी समाजेन ई आरक्षण मळेर संधी उपलब्ध कर दिनो। करताणी ओरो सुद्धा मनोज दादा जरांगेरो सुद्धा आपण अभिनंदन करेन चावच। आणि दुसरं वात असं की आपण हैदराबाद गॅजेटियर माही अंगाडीतीच आपण ST कॅटेगरीम छा, अनुसूचित जमातीर माई छा, आपण क्रिमिलेयर ट्राईब हेते ते, ये वातेरी नोंद वो गॅजेटरेम छ करताणी। पण आता ई काही केरी वैयक्तिक लढा छेनी, एर माई कुणसी संघटना छेनी, एर माई कुणसोई राजकीय पक्ष छेनी, एर माई तमारे आयवाळे बेटबेटान, पोतेऊन, पडपोतेन एरो फायदो मळेवाळो छ। आणि ई संधी पुन्हा चालन कराई जावाळ कोनी। ये संधीरो सोनो करन लेणु अत्यंत गरजेर वात। ओर सारू मार भाईयो, ये जे काही तांडे मारी डोकरी, डाकरी, नानक्या, मोठे, बाल वृद्ध प्रत्येकेन सवारेरे 15 तारखेन जालनान सेती मोठो मोर्चा आपणेन काढेर छ आणि वो मोर्चाम सामील वे सारू आपणेन वत जायेर छ। मोर्चार एक भाग छ, निस्ता तमनून मोर्चा काढेर छ तर तमनून देखेन मळीये की गोरमाटी आदिवासी कसे पद्धतीती वेतो तो, आपण दसरायेर पद्धत कस वेती, आपण गावडी गुणी कु लादते ते, आपण बळदेर ऊपर छोरी बेसन हवेली कु घालती ती, आपणो वेतडू पाल ढाळताणी घुंगडी हेटेती, पाले हेटेती भार कु निकळतो तो, ओर लार लार बाई गीत कु गाती ती, आपणे गोरमाटीर नकता कसे छ, आपण होळीर लेंगी कसी छ, आपणे होळीर वांजणा कसे छ, आपणे लोकुरो ढूंढ कसो छ, आपण चोखो कु पुरा छा, आपण बकरा काढताणी मुंडी कु मेला छा, वो मुंडीर माई खरिया कु घाला छा, वो तर टिंगर कु मेला छा। म्हणजे हम मुळेतीच हम ये देशेर माई आदिवासी छा, जंगलेम रेवाळ छा, हम शिकार करन खावाळ लोक छा। अतराच कोनी, वेळ प्रसंग आवगी तर हम गुलाल, अंगाडी गलाल के गुलाल केते ते, ओती भाटा मारवाळ लोक छा। अतराच कोनी तो हातेती भाटा तो सेज मारच, हम पगेती भाटा मारेवाळ लोक छा। ई से वात आपणेन सरकारेर ध्यानेम लायेर छ। आणि सवार 15 तारखेन आपणेन जे जे आवाळ म्हणजे आयेर छच, ई काही केर वैयक्तिक छेनी, तर तमार आंगेर पिढीर भलो करन लेर विये तो, तर आपणेन वत देखेन मळी, एखादी ट्रॅक्टरेम भजन चालू रिये, एक ट्रॅक्टरेम दसरायेर कार्यक्रम रिये, एक ट्रॅक्टरे माई उ दारू पाडेर भट्टीर कार्यक्रम रिये, एक जागे प लेंगी बोलू करिये, एक जागे प वेतडू बाहेर निकळिये, अनेक अनेक प्रकारे जे काही आपणे गोरमाटी संस्कृती छ, ई पूरी संस्कृतीरो देखावा आपणेन वत सवार आयवाळे सोमवारेन 15 तारखेन ई शासनेन सरकारेन वतायेर छ आणि एरो लोन सारी भारत देशेम पोहोचायेर छ। तब सेर अंगाडी आपण मराठवाडा छ, मराठवाडा माई जे काही आठ जिल्हा छ, ये आठ जिल्हा लागू करे सारू आपणेन ई से ताकद लगाताणी उ सरकारेन वतायेर छ, ओरसाई दुसरो पर्याय छेनी। आणि हे जे काही भजन करी लोक छ, जो हवाल म तम दिठे की शिवाजी अतिशय अच्छा उत्कृष्ट भजन काढो, हवाल उ अविनाश भी अतिशय सुंदर असो भजन काढो, तो तम जतरा भजन करी छो, तमार बुद्धिऊन जु जु कळच, जु आरक्षणे पर तमने ने दी दी कडवेर, तीन तीन कडवेर, चार चार कडवेर भजन कु काढतो आहे। आणि उ लेताणी ये नंगारा थाळी प, डफडा प, की जेते जेते तमनु जु जमे जु, उ बोलेरोन क्लिप नाकेरो, उ बोलेरोन क्लिप नाकेरो, उ बोलेरोन क्लिप नाकेरो। हाई एक प्रत्येक भजन करीन ये कलाकार लोकून सूचना। आणि हनु जर किदे, आभार केला की जिंतूरेन आपलो 5-6 दनेती मनख्या उपोषण कररोच। पण उ असं उपोषण करेन जमेवाळ छेनी। जरांगे पटल्या उपोषण किदो आपण करणू हाई वात बरोबर छेनी। एकच वात छ की आपणेन उपलब्ध हुई, जे काही संधी उपलब्ध वेगी छ, वो संधीर फायदो लेर छ। वोर सारू आपण कोर्टेम जातो आहे, कोर्टेर माई बी आपण लढाई चालतू रही, पण रस्ता पर लढाई तम हमेन करणू लागे, जेती ई काई केरी घरेर छेनी, आता केरी काई कच म्हणजे ऊ करो भी है, ई करो भी है, तमार माई जे काही मनभेद भी है, मतभेद भी है, ई से मतभेद दूर करन आपणेन एके जुटेती सवार 15 तारखेन जालनान सेती मोठो भारते मायरो भव्य दिव्य असो मोर्चा काढेर छ, आस विनंती करू छू आणि म मारे कार्यक्रमे सामू वळू छू। सेवालाल
महाराज की जय।